आणि आता थेट जाऊयात, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन बोलतायत.
पर्यटनाच्या संदर्भामध्ये पण जळगावला पूर्वी MTDCचं कार्यालय होतं, नंतर ते बंद झालं, ते पुन्हा सुरू होणं गरजेचं आहे. दुसरं, जळगाव धुळे जिल्ह्यात तोरणमाळ किंवा इकडे आपलं पाल, ही जी काही पूर्वी पर्यटनाची ठिकाणं होती ती डेव्हलप होणं अजून गरजेचं आहे. तर पर्यटन मंत्री म्हणून याच्याकडे तुम्ही लक्ष देणार का?
निश्चित जळगावमध्ये पण आपण मेरूळच्या जवळ आपण एक चांगलं चौपाटीसारखं एक ठिकाण लोकांना फिरण्यासाठी आपण ते करत, त्याचे प्रस्ताव माझ्याकडे आलेले आहेत, मामांनी त्या ठिकाणी मला दिलेला आहे. त्या ठिकाणी आपण 10, 15, 20 कोटी काय असेल लागतील ते त्या ठिकाणी देऊन तिथे एक नॅचरल असं एक बेटच तयार करतोय, तिथे सँड वगैरे आणून चौपाटी टाईप आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. पाल आपल्याकडे थंड हवेचं ठिकाण आहे, ते आहे. आमचे जळगाव जिल्हा तर मी मंत्री असल्यामुळे, जळगाव जिल्हा आपला असल्यामुळे माझा प्रयत्न हाच आहे की काय काय आपण करता येईल. आम्ही त्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी बैठकही घेतली, अनेक ठिकाणी आपण जिथे अपेक्षित आहे त्या ठिकाणी पैसेसुद्धा आपण मोठ्या प्रमाणात निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. मी आता मला सांगता येणार नाही कुठे किती किती दिलेत, पण जे जे आमची तीर्थक्षेत्र आहेत, पर्यटन स्थळं आहेत, मेहुण असेल, मुक्ताईनगर असेल, या ठिकाणी सुद्धा मी पिंपळगाव हरेश्वरला दिलेत, आपल्या मंगळग्रहाला त्या ठिकाणी 25-50 कोटी आपण त्या ठिकाणी दिले, पद्मालयला आपण मोठा निधी त्या ठिकाणी दिला डेव्हलप करण्यासाठी. मला वाटतं सगळे तीर्थक्षेत्र जे आहेत त्या सगळ्यांना मी जवळपास मागणीप्रमाणे किंवा त्याहीपेक्षा अपेक्षेपेक्षा जास्त पैसे या ठिकाणी निधी हा विकासासाठी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्याचबरोबर राज्य शासनाने एक निर्णय केलेला आहे, जे ब वर्ग तीर्थक्षेत्र आहेत, ब वर्ग तीर्थक्षेत्राला आतापर्यंत 2 कोटी रुपये मिळत होते, 2 कोटीपर्यंत त्याची मर्यादा होती. आता ब वर्ग तीर्थक्षेत्र जिची संख्या जवळपास 400च्या जवळपास आहे राज्यामध्ये, त्यांना आपण आता 5 कोटी रुपयापर्यंत, आतापर्यंत 2 कोटी मर्यादा आपण आता 2.5 पट केलेली आहे, ती 5 कोटीपर्यंत देऊन त्या ठिकाणी मग त्या क्षेत्राचा विकास कसा करता येईल, त्या ठिकाणी मग कुठे टॉयलेट बाथरूमची व्यवस्था असेल, तिथे कुठे शेड करायचे असतील, सभामंडप उभे करायचे असतील, तिथे ब्लॉक बसवायचे असतील, कॉन्क्रिटीकरण करायचं असेल, यासाठी आपण 5 कोटी रुपयापर्यंतची मर्यादा केलेली आहे. आणि 2000 कोटी रुपयाची अतिरिक्त व्यवस्था ग्रामविकास खात्यामध्ये ते माझ्याकडेच आहे, त्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी केलेली आहे.
2009मध्ये.